तो टोपला घेतो धरून एक. बैलगाडीमध्ये आलं थेट. माकुल आहे त्याच्यामध्ये, माकुल, कोळंबी. मंडळी, आता श्रावण महिना चालू आहे, तरी देखील मित्रांनो ह्या हर्णे फिश मार्केटमध्ये ज्या लोकलमध्ये मच्छी वगैरे घेतात ना, त्यांची गर्दी तुफान आहे. ही बघ कसली कोळंबी आहे, जारी जारी. हो, श्रावण चालू आहे, मी असाच व्हिडिओ करायला आलोय, व्हिडिओ करायला आलो. श्रावण चालू आहे हो, बघायला आला. तर मंडळी, ह्या क्रेटमध्ये आहे सर्व कोळंबी, इकडे सर्व क्रेटमध्ये आहे बगे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, आज आलोय मी हरणाईला. तर बघता इकडे सर्व मित्रांनो harnai fish market मित्रांनो पाहायला आलोय. तर मी आलेलो कामानिमित्त, तर म्हटलं असं काम लवकर झाला. तर माझ्याकडे आहे इकडे शुभम.
नमस्कार, माझा श्रावण आहे.
तर आता श्रावण महिना चालू आहे, तर काम लवकर झालं. तर आता बघूया मित्रांनो, fish market हरणाईलाच काम होतं आमचं. तर आता काम लवकर झालं म्हणजे आता 4:30 वाजले असतील. तर लिलाव हा मित्रांनो हर्णे फिश मार्केटचा लिलाव हा संध्याकाळी 4 वाजता चालू होतो. चला तर मग लिलाव पाहूया कशा प्रकारे चाललाय तो. चला, आणि कोणकोणते मासे आहेत ते पाहूया. चला. हे बघा मंडळी, आता बैलगाडीमधून इथे मच्छी आलेली आहे. इकडे कोलबी आहे, कोलबी, महाकूल, लेपा वगैरे आलेले आहेत. हे बघा उतरत आहेत लेपा. ते हा मोठा मासा कुठला शुभम? वाघला बोलतात त्याला ना तो. काय बघ, हे बघा अजून एक बैलगाडी आलेली आहे. ह्याच्यात कुठले तरी मासे आहेत, बघूया आता. हे बघा एक बैलगाडी. हे बघा मंडळी, ह्याच्यात बगे आहेत त्या क्रेटमध्ये बघा. बघा मित्रांनो, होडी आलेली आहे, बैलगाडीमध्ये आलेच क्रेट.
ते माकुल आहे त्याच्यामध्ये, माकुल, कोलबी. त्या बघा बैलगाडी किती पाण्यामध्ये गेल्यात आतमध्ये. ते होडक्यामध्ये आणतात मासे आणि तिथून मग बैलगाडीमध्ये टाकतात ते क्रेट वगैरे, टोपले वगैरे, आणि तिथून मग तिकडे पार्सल होते लिलावाच्या तिकडे. ती बघा एक बैलगाडी कशी चाललंय. मंडळी तिकडे बघताय बैल बघा किती पाण्यामध्ये गेले. तिकडे होड्या आहेत सर्व. हा परत निघाल मच्छी आणायला, मच्छी आणायला निघाला, मच्छी आणायला निघाले परत बैलगाडी. चला मंडळी, आता आपण त्या ठिकाणी लिलाव चालू आहे ना तो पाहूया कशा प्रकारे लिलाव चालू आहे. तर गर्दी आहे थोडीफार मित्रांनो. तर आता लिलाव कशा प्रकारे चाललाय ते आता पाहूया आणि कोणकोणती मच्छी आहे लिलाव आणते ती ते देखील पण पाहूया. चला बैलगाडी परत चालली मच्छी आणायला. हे बघा, कोलबी बघो, चल घुस आतमध्ये. मला पण सवय आहे. लेपा बघ. हा कुठला मासा? बांगडो. 8,000 लिलाव चालू आहे. कुठं 8,000 चालू आहे? ती प्रॉन्स काय ती बघ, कोलबी मोठी, तिचा 8,000 लिलाव चालू आहे. पापलेट पण आहे. हे बघा कोलबी आले, लाल कोलबी, व्हाईट कोलबी. 560, 560 रुपये क्रेट तो कोलबी.
500 रुपये मुशी.
450, 60, 70, 500 रुपये, 510, 510, 20, 30, 40, 50, 550, 550, 60, 70, 570,
ना लिलाव बघ ना. 550. ए मुशीचे 570 या.
570,
मुशी 570 घेतोय.
600,
थांब ना, मुशीचा लिलाव करूया ना.
600, 700 नाही, 700 रुपये. बोल तुझे 2000, 500 रुपये, 700 रुपये, 700,
700 वरती बघ, 500 वर ना.
600ला कसले किती हे पदार्थ कसं नाही आवाज तर कर ना, 1500 बोल, 100 देवाने परत.
झाला लिलाव. चल चल दुसरीकडे, दुसरीकडे चल. इकडे जा, इकडे. हो मावशी आहे ही. काय मावशी भेटले आपल्याला. कोलबी बघ. हे बघो बघा बघो बघायचा लिलाव चालू झाला नाही आहे. हे पापलेटचा बघ 1500 लिलाव चालू आहे. मग तुला कुठला आहे गोडे पापलेट? यांचा लिलाव चालू नाही झाला अजून बघ्यांचा. कोलबी आहे, कोलबी, कोलबी. हो कोलबी. त्याचा पण 2000 रेट आहे चालू आहे. हा नसतं नसतं. 1800. श्रावण चालू आहे दादा. 2000, 2000 आहे भाई, 2000 क्रेट आहे एक क्रेट. तो टोपला घेतो भरून एक.
मग येते, थांबूया आपण. थांबूया थोडा. हे बघ पापलेट आलेत, पापलेट आलेत. काय काय हिरवा
खेकडा बघ, उचल त्याला. हे चावला ना तो धान्य त्याला.
कोलबी भरपूर आहे. कोलबी ने कोलबी जास्त आहे. 3000 गेला. 3000 डायरेक्ट 6000. भाई या बैलगाडीत बघूया काय आहे. कोलबीच आहे. या बैलगाडीत आलाय बघ काय आहे. MT आहे. आहे काहीतरी आहे, काहीतरी आहे. काय आहे? कोलबी, कोलबीच आहे. हा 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 मान बघ कशी केला ना शुभम यान. बघो बघो बघो. मंडळी आता श्रावण महिना चालू आहे, तरी देखील मित्रांनो ह्या हर्णे फिश मार्केटमध्ये ज्या लोकलमध्ये मच्छी वगैरे घेतात ना त्यांची गर्दी तुफान आहे. आणि अजून देखील मित्रांनो मच्छी तिकडे होड्यांमधून मच्छी येते, इकडे खूप मच्छी आली. आणि आज मित्रांनो आज जास्त कोळंबी बघायला मिळते आणि बगे देखील आलेले आहेत. कुठले तांबूशी आहे ती? हा हे अंकल कसे जमवतात बघ,
मी पण तेच तुला म्हणतोय. अरे मला
लोकल आहेत ते.
लोकल
चल ही बघ कसली कोलबी आहे, जारी जारी. मंडळी हा मासा बघा केवढा आहे, 1750 रुपयाला. हा क्रेट 1150. माकुल आपण माकुलच आहे ना? हो. कोलबी बघ केवढी आहे बघ, खतरनाक. बघ
त्याच्यात 5 तुकडे घेतले ना.
कसली आहे बघ कोलबी, खतरनाक जाडी आहे.
लिलाव चालू झाला ना अजून? कुठला?
3550.
2150, 3550, 3500.
3550. 3550.
बघा मंडळी, ह्या हे बघा, ही जाडी कोलबी आहे ना क्रेटमध्ये, 3550,
याला व्हायवाला 3600.
3600, 100 वाढले.
याला व्हायवाला 3600. याला 3650. 3600 असं बाय 3650. असं बाय 3650.
हे बघा बघे आलेत गाडीमध्ये, बघे बघे. तर मंडळी आता तुम्ही ह्याच्या लिलावात जी मच्छी आली ती पाहिलेत. आता जे लिलावातून मच्छी घेतात आणि लिलावातून ज्या कोळणी मच्छी घेतात ना तिथे जाऊया आणि पाहूया. चला. हे बघा इकडे कोळणीने मच्छी घ्यायला सुरुवात केली आहे. हे बघा, मी लांबूनच मित्रांनो दाखवतोय, कारण तिकडे नाही जात. तिकडे गेलो ना की मग त्या कोळणी मच्छी घ्यायला लावतात, तसं नाही जात ते लांबूनच बघा. वाटेवाटे लावलेले आहेत. आपलं श्रावण चालू आहे सध्या. हे बघा बसलेले आहेत कोळणी इकडे. काय
सुरमई.
कुठे आहे सुरमई? नको नको, कुठे आहे सुरमई? हे बघ सगळ्या बोलवतात तुला, सगळ्या बोलवतील. घ्यायची ना मग, कशाला आला तिकडे? चल नाही तर नको नको, माझं श्रावण चालू आहे, श्रावण चालू आहे, श्रावण. हो नको, श्रावण चालू आहे. मी असाच व्हिडिओ करायला आलोय, व्हिडिओ करायला आलो, श्रावण चालू आहे. हो बघायला आला. हो का मावशी ते बघता सुरमई घ्यायला लावतात. नको आपल्याला, आपला श्रावण चालू आहे. त्या बघा मंडळी इकडे आता या कोळणी आहेत ना, त्या गाड्या लागलेल्या आहेत, त्या गाड्यांमध्ये आता सर्व हे टोपले वगैरे भरणार आणि प्रत्येक गावोगावी जाणार विकायला. हे बघा, हे बघा केवढाच मासा आहे. हे बघा मंडळी कोळंबी कसली जाडी आहे.
तर माहित आहे ते कॅमेरा जवळ नेतो आणि पाटणे घेऊन उचलतो.
मंडळी जवळजवळ मी अर्धा पाऊण तास तिथे थांबलो या लिलावामध्ये. लिलाव पाहिला, खूप छान प्रकारे मित्रांनो लिलाव होतो. आणि आता लिलाव संपायला आलेला आहे. सर्व मच्छी बहुतेक घेऊन गेलेले आहेत.
खूप छान मित्रांनो लिलाव चालला आणि आजच्या मित्रांनो लिलावामध्ये जास्तीत जास्त मला कोलबी आणि बगे पाहायला मिळाले. तुम्ही देखील मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून पाहिला असेलच. चला तर मग मंडळी, व्हिडिओ इथेच थांबवतोय. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल Dapoli तालुक्यातील मित्रांनो हर्णे गावातील मित्रांनो हा fish market खूप मित्रांनो मोठा fish market आहे. आणि मित्रांनो आता श्रावण महिना चालू आहे, तरी देखील मित्रांनो गर्दी खूप आहे मच्छी घ्यायला. आणि यावेळी मित्रांनो आजच्या लिलावामध्ये तुम्ही पाहिलं मित्रांनो जास्तीत जास्त कोलबी, म्हाकूळ आणि बगे हे जास्त पाहायला मिळाले. तर मित्रांनो व्हिडिओ कसे होते आवर्जून कळवा आणि नवीन चॅनल आपलं सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो अशाच कोणतरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.